नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली बेचाळीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे एक ए आठ हजार चारशे एक मध्यम स्टेपल आवक आलेली चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दोन रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार दोन रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट जात आहे एच चार लांब स्टेपल आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पस्तीस रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली सोळाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज जात आहे लोकल आवक आलेली बाराशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल आवक आलेली तेराशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे वीस रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सहाशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे वीस रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली एकशे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली सहा हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पंचेचाळीस रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे दहा रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.